Hi hello Namskar. तर हा व्लॉग आहे शनिवार शूट केलेला. शनिवारच्या आठवडी बाजारात गेलेली मी आमच्या शेजारच्या गावात. काव्या बोलत होती मला जायचं आहे म्हणून मी तिला घेऊन गेलेली. तिला पण चप्पल घ्यायची होती आणि मला पण चप्पल घ्यायची होती त्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही किती मोठा बाजार आहे हा. चप्पल, भांडी, सर्व लहान मोठे मुलांचे चप्पल वगैरे, कपडे, भाजीपाला, फळे, सर्वच प्रकारचे वस्तू इथे मिळतात. पाहू शकता तुम्ही. मला जितकं जमलं आहे तेवढं मी शूट केलं आहे. तर मी शनिवारी बाजारातून घरी आल्यावर मला खूपच उशीर झालेला. जेवण वगैरे आवरून नंतर मला वेळच मिळाला नाही मी जे काय काय घेतले ते दाखवण्यासाठी. म्हणून मी जे काय शॉपिंग केले ते दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. हाय, तर काल गेलेली मी आठवडी बाजारात. काव्या बोलत होती मला जायचं आहे म्हणून मी तिला घेऊन गेलेली. तर मी तिथून काय काय छोटीशी खरेदी केली ते तुम्हाला दाखवते, पहा यापुढे. तर मी काव्यासाठी चप्पल आणले, तिला हीच आवडली. ती बोलत होती मला रेग्युलर खेळायला जाण्यासाठी ही चप्पल घे म्हणून. शंभर रुपयाला ही चप्पल. मी मला पण घेतली. मला पण अशीच वापरायला साठी वापरायची चप्पल नव्हती घरात. ती बघ अशा प्रकारे तिला बे हे पट्टे दिसून येत. हे पण शंभर रुपयाचीच आहे, स्वस्त आणि मस्त खरेदी. त्यानंतर मी घेतलाय मला हा टॉप, पर्पल कलरमध्ये, लाईट पर्पल. अशा प्रकारे हा टॉप आहे. सिम्पलच आहे, डेली यूजसाठीच घेतलाय मी हा. थ्री फोर स्लीव्ज आहेत आणि बाकीचं असंच आहे. कपडा चांगला वाटला मला हा, म्हणून मी हा कपडा घेतला. कलर विलर जाणार नाही असा या कपड्याचा. त्यानंतर मी गाऊन घेतली मला एक ही या कलरमध्ये गाऊन नव्हती माझ्याकडे, ब्लूवाली. ही दीडशे रुपयाला. आणि हा एक मिनी मंगल टॉपवर वगैरे घालण्यासाठी. असं आहे. पिंक, ग्रीन आणि व्हाईट कलरचे असे हे आहेत त्याला, टिपके आहेत. आपण शंभर रुपयाला. त्यानंतर मी दुसरे जास्त काय खरेदी केलं नाही मी, पण ब्रेसलेट आहेत. एक ब्रेसलेट काव्याने घातलं आहे, दोन ब्रेसलेट आहेत. अजून एक काव्याने घातला आहे तो त्याच्या हातात. आणि नेल पेंट घेतले काव्यानेच, काव्यासाठी. आणि लिपस्टिक घेतले मी.
बस एवढीच शॉपिंग आहे. काही काही मुलांनी काढली. कशी वाटली तुम्हाला माझी छोटीशी शॉपिंग? त्यानंतर हा काम माझा सर्वात अडकून राहिलेला होता दिवाळीपासून. सर्व अलमारी अस्ताव्यस्त झालेली, ती पण मी सर्व आवरून घेतली. अशा प्रकारे माझे वापरायच्यासाठीचे कपडेचे समोरच ठेवलेत मी, परकर काही टॉप लेगीज असतील ते. आणि हे आहेत माझी पर्स. ही पर्स मी घरी बनवली माझ्या हातात, म्हणजे जुनी पर्स होती पण ती खराब झालेली म्हणून मी तिच्यावरचा कवर काढून हा ब्लाऊज पीसपासून ब्लॅक कलरच्या बनवली ही. आणि अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. कानातले आहेत, हे नेकलेस आहेत आणि त्याच्या खाली बांगड्यांचा बॉक्स आहे आणि एका बाजूला हे काव्याच्या बांगड्यांचा आहे. आणि हे असेच मंगळसूत्र वगैरे आहेत. एक माझा वॉचचा बॉक्स आहे आणि एक आहे माझी क्रिम्पिंगची मशीन. अशा प्रकारे ड्रॉवरच्या कड्यांकडे लक्ष लावू नका, अकरा वर्ष झाले अलमारीला, तुटलेत माझ्याकडून. आणि एका साईडला पिशवीत ठेवलेत मी नॅपकिन, सॉक्स वगैरे आणि काव्याचे आणि जियांशी वापरायचे कपडे आहेत वरती आणि खाली नवीन कपडे आहेत. आणि ही माझ्या लग्नातली पर्स माझी. आणि या अशा माझ्या पर्स आहेत. ही पर्स आहे मी मिशोवरून मागवलेली. या साईडला या दोन तीन चार काव्याच्या आहेत पर्स या. आणि एक लास्टला आहे ती पण मला बाबांनी आणलेली फिरायला गेलेले तेव्हा. पर्स मी अशाच वर टांगून ठेवते, म्हणजे खाली पण हे करायला नको म्हणून. आणि या पिशव्या सहजच कुठे जायचं झालं तर काही सामान आणायला या पिशव्या घेऊन जाते मी. अशा प्रकारे आहे माझी अलमारीतली मांडणी. आणि एका साईडच्या ह्याच्यात माझ्या सर्व साड्याच असतात, पाहू शकता तुम्ही. या सर्व वरच्या साड्या आहेत त्या माझ्या डेली यूज वापरासाठी आहेत आणि या खालच्या साड्या आहेत त्या सर्व माझ्या अशा काही कार्यक्रमाला लावण्यासाठीच्या आहेत. त्या सर्व मी अशा प्रकारे पिशव्यांच्यात पॅक करून ठेवल्यात, म्हणजे व्यवस्थित राहतील म्हणून. आणि एकदम खाली हे काव्याचे फ्रॉक आहेत, या साईडला ठेवलेत मी, जेणेकरून त्या पण चांगल्या राहतील. आणि आज आलेला मला रेडीमेड ब्लाऊज अल्टर करण्यासाठी, त्याला मी स्लीव्ज आणि फिटिंग करून घेतले अशा प्रकारे, पाहू शकता तुम्ही. साईडचा पसारा इग्नोर करा, कारण टेलर असल्यामुळे असेच घरात सर्व पसारा भरलेला असतो कपड्यांचा रूममध्ये. अशा प्रकारे मी साईड जॉईनला सुद्धा साईड जॉईनसुद्धा करून घेतले, चॉकनी मार्किंग करून जसं माप असेल त्याप्रमाणे. हे पहा, आपलं ब्लाऊज स्लीव्ज बसवून आणि साईड फिटिंग करून आहे रेडी. अशा प्रकारे मी आपण ब्लाऊज पूर्ण करून घेतला. त्यानंतर इकडे चालू आहे आमच्या आत्ताच शेतातील कापणी झाली ना, भात कापणी. त्यानंतर आमच्याकडे अशा प्रकारे वाल पेरणी करतात.
काही शेतात आम्ही डायरेक्ट फेकूनच वाल पेरलेत आणि काही शेतात आम्ही अशा प्रकारे टोच्याचे वाल टाकतो. काठीने अशा प्रकारे खड्डे पाडून त्याच्यात वाल पेरतात, त्याला आम्ही टोच्याचे वाल बोलतो. एकीकडे आईंना मिस्टर काठीने खड्डे पाडून देतात आणि आई त्याच्यात वाल पेरणी करतात, वाल टाकतात आणि बाबा इकडे मार्किंग करतात राखाडीने, म्हणजे कुठपर्यंत वाल टाकून झालंय ते समजतं. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग? आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करत जा आणि फॅमिलीमध्ये शेअरसुद्धा करत जा. Bye bye.